आता ग्रामस्थ आम्ही ठरवतोय निवेदन, BDO साहेबांना निवेदन देतोय, डेप्युटी कलेक्टर साहेबांना निवेदन देतोय आणि तहसीलदार साहेबांना निवेदन देतोय की आमच्या गावाला वाली कोण आहे, बरोबर आहे. जर वालीच नसेल तर आमचं गाव काय भारतात आहे का भारताच्या बाहेर आहे विचार.
जेव्हा तुम्हाला माहिती झालेलं की ग्रामसेवक येऊन गेलेले आहेत, तर तुम्ही ग्रामसेवकांना किती वेळेस फोन केलेला आहे आणि तुमच्या फोनचा त्यांनी प्रतिसाद दिलेला आहे? जे नागरिक आहेत तिथले यंग युवा नेतृत्व, आपण त्यांच्याशी पण बोलू की संपूर्ण प्रकार काय झालेला आहे आणि कशा प्रकारे जे इथली ग्रामसभा आज होणार होती, कुठे ना कुठे इथले ग्रामसेवक त्याला टाळाटाळ करतात. तर आपण ते डायरेक्टली आपण इथल्या नागरिकांशी आणखी बोलू. मैं ताजुद्दीन पठाण और आप देख रहे हो आवाज तुमचा साथ आमची. आज आम्ही म्हणजे आज जे आम्ही इथं आलेलो आहोत, गव्हाण या गावी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. कुठे ना कुठे 5 वर्षाचा जो संपूर्ण कार्यकाळ जो ग्रामसेवकाचा संपत असतो आणि शेवटच्या तारखेला एक ग्रामसभा ठेवण्यात येते, ज्याच्यामध्ये जनतेसमोर 5 वर्षामध्ये झालेल्या कामाची सविस्तर माहिती गावातील जनतेसमोर ठेवून व्यवस्थित किती बजेट आलेला होता आणि किती बजेट कोणत्या कामी खर्च झालेला आहे ते संपूर्ण माहिती दिली जाते. पण कुठे ना कुठे गावांमधील नागरिकांना जे टाइम देण्यात आलेला होता त्यांना टाइम काही अदर टाइम त्यांना देऊन आणि त्यांचं कुठे ना कुठे ते दुर्लक्ष करून ग्रामसेवकांनी दुसऱ्या वेळेमध्ये येऊन त्यांनी कुठं आपली सहभाग नोंदवून ते इथून पळ काढलेले आहेत. तर काय झालेलं आहे संपूर्ण मॅटर आपण इथल्या नागरिकांशी डायरेक्टली बोलणार आहोत. तर तुम्ही बघत राहा आणि असंच आवाज तुमचा साथ आमची या चॅनलला तुम्ही सपोर्ट करू शकता. तर साहेब, काय झालेला संपूर्ण प्रकार आणि कशा पद्धतीनं तुम्ही म्हणजे काय सांगणार आहात? आजची जी ग्रामसभा होती, जे ग्रामसभा ज्या तारखेमध्ये घेण्यासाठी आणि जे टाइम तुम्हाला देण्यात आलेला होता, कुठं ना कुठं त्यांनी टाइम नोटीस बोर्डवर काही ऑर्डर देण्यात आलेला आहे आणि व्हर्बली तुम्हाला काही दुसरं सांगण्यात आलेलं आहे. तर संपूर्ण मॅटर काय झालेलं आहे तुम्ही सविस्तर सांगू शकता.
सर, मी दत्ता घोडके, येथील गव्हाणगावचा रहिवासी आहे. आज प्रजासत्ताक दिन निमित्त सकाळी 8, 8:30 वाजता ध्वजारोहणाचा कार्यक्रम होता. त्या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमामध्ये स्वतः ग्रामपंचायतचे सरपंच हजर होते. झेंडावंदन झाल्याच्या नंतर ग्रामसभा घ्यावा असं सगळ्यांची ग्रामस्थांची मागणी होती. 10 वाजता ग्रामसभा घ्या. त्यांनी सांगितले की आपल्या गावचे जे ग्रामसेवक आहेत ग्रामपंचायतचे, त्यांच्याकडे अनेक गावचा इन्चार्ज असल्यामुळे ते आत्ता हजर राहू शकत नाहीत आणि आपण त्यांचा टाइम घेऊ. 4 वाजता टाइम भेटलेला आहे. 4 वाजता संबंधित गावातील ग्रामस्थांनी सांगितले की बाबा 4 वाजता तुम्ही हजर नसतो आम्ही इथे, आम्हाला थोडा टाइम वाढवून द्या, 6चा टाइम द्या, त्या काळात सगळेजण येऊ शकतात, ग्रामसभा होऊ शकते. त्यांनी म्हणले की असं होणार नाही, मग आपण काम करू, 5चा टाइम ठेवू, म्हणजे 5 वाजेपर्यंत लोक जमतील. ठीक आहे, मला हरकत नाही. मग आपल्या आपल्या कामाला सगळे लोक गेली. जेव्हा 4:30, 5 वाजता, 4:30 वाजता लोक जमा झाली तेव्हा इथं ग्रामपंचायतमध्ये कोणी अवेलेबल नव्हतं, म्हणजे उपस्थित नव्हतं. बरोबर. विचारणा फोन करून विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की आम्ही आलो आणि निघून गेलो, कोणी इथं माणसं उपस्थित नव्हती. त्यांनी 2 वाजता ग्रामसेवक साहेब आले असं आम्हाला कळलं. आम्ही काय बघितलं नाही, पण 2 वाजता ग्रामसेवक
पण कुठे ना कुठे हे ग्रामसभा होणारे हे किती दिवसा पहिले तुम्हाला ग्रामसेवकांनी सांगितलेलं आहे?
आम्हाला आजच नोटीस बोर्ड बघून कळलं.
म्हणजे तुम्हाला काय असं कोणत्या दिवशी या 3-4 दिवसापूर्वी काही सांगण्यात आलं नाही, डायरेक्टली तुम्हाला फक्त सांगण्यात आलेलं आहे.
काही नाही, काही नाही. येस, काही नाही. आम्हाला कुठलीही माहिती नव्हती. जेव्हा मी ग्रामपंचायतला बोर्ड बघितला तेव्हाच आम्हाला कळलं. मला या टायमाला अचानक सांगितलं तर गावातले लोक कसे काय जमणार आहेत? कारण आम्हाला मागील 5 वर्षातला जो विकास कामाचा आराखडा आहे, विकास कामं किती झालीत हे आम्हाला विचारायचं होतं आणि जे नाही झालीत विकास कामं त्याच्यासाठी आम्हाला त्याचा गावाच्या सगळ्या वतीनं आम्हाला सांगायचं होतं. पण ते बोलण्यासाठी जेव्हा आम्हाला जमायचं होतं तेव्हा इथं कोणी उपस्थितच नव्हतं. म्हणून गावाचा जो उद्रेक आहे, संताप आहे, प्रत्येक लहान मोठ्यापासून ते सिनियर वयोवृद्ध लोकांपर्यंत संताप आहे, ते कुठेतरी असं एक वेगळं वळण जात आहे. म्हणून याच्यासाठी हे जे काही चाललंय हे कुठेतरी तात्काळ थांबलं पाहिजे. ह्याचा 5 वर्षाचा विकास कामाचा आम्हाला आराखडा भेटला पाहिजे. नसेल त्यांनी देत असतील, त्यांना काय भीती असेल की बाबा 5 वर्षामध्ये आम्ही जे काही कुठलं काही काळकाण केलंय किंवा काही दुसरे कामं केलेत, कुठेतरी भांडाफोड होऊ नये. आणि ग्रामस्थ आहेत शेवटी अनेक जणांचे अनेक प्रश्न विचारतात, बरोबर, प्रश्न विचारतात, त्यामुळे तर कदाचित त्यांनी इथून पळ काढला असावा, बरोबर आहे.
माझ्याकडे ये.
म्हणून ह्या गोष्टी आम्ही थोडंसं ह्याच्यामध्ये घेतलो, पण ते काय ऐकत नाहीत. अनेक वेळेस आम्ही ग्रामसेवकाला फोन करतो, ग्रामसेवक फोन करायला तयार नाहीत. त्यामुळे कुठला आम्ही कोणाला विचारावं? जो अन्याय झाला आमच्या गावावर तो अन्याय आम्ही कोणाला विचारावं?
जेव्हा तुम्हाला माहिती झालेलं की ग्रामसेवक येऊन गेलेले आहेत, तर तुम्ही ग्रामसेवकांना किती वेळेस फोन केलेला आहे आणि तुमच्या फोनचा त्यांनी प्रतिसाद दिलेला आहे का?
मी आल्याच्या नंतर, मी येण्याच्या अगोदर अनेक ग्रामस्थांनी फोन केला, फोनाचं कोणाचं उत्तर दिलं नाही.
होय.
आणि मी स्वतः माझ्या फोनहून 3 ते 4 वेळेस कॉल केला, फोन रिसिव्ह करतात आणि फोन ठेवतात, कुठलंही उत्तर येत नव्हतं मला.
नाही नाही.
हे मी स्वतः माझ्या म्हणून रेकॉर्डिंग दाखवू शकतो किंवा त्यांचा स्टेटस दाखवू शकतो मी.
हॅलो. ठेव.
यस.
इथं आपले दुसरे बी जे नागरिक आहेत, इथले यंग युवा नेतृत्व, आपण त्यांच्याशी पण बोलू की संपूर्ण प्रकार काय झालेला आहे आणि कशा प्रकारे जे इथली ग्रामसभा आज होणार होती, कुठं ना कुठं इथले ग्रामसेवक त्याला टाळाटाळ करतात. तर आपण ते डायरेक्टली आपण इथल्या नागरिकांशी आणखी बोलू. साहेब, काय झालेलं आहे संपूर्ण सविस्तर तुम्ही काय सांगू शकता आणि कशा पद्धतीने जी ग्रामसभा आज शेवटच्या दिवशी होणार होती त्याला कशा पद्धतीने टाळाटाळ करण्यात आलेली आहे?
तर ग्रामसभा आज 26 जानेवारीची होणार होती, पण झालं असं की नागरिकांची दिशाभूल अशी करण्यात आली की नोटीस लावण्यात आला, नोटीसचा टाइम 4चा आणि सरपंचानं तोंडी सूचना दिली की पब्लिकला, जनतेला की बाबा तुम्ही 5 पर्यंत या, कारण गावातले लोक, खेडेगावातले लोक कामाला जातात तिकडं तिकडं. मग त्यांनी सांगितले 5 पर्यंत या. मग लोक काय केले, 4 पासूनच लोक जमाय चालू झाले होते ग्रामपंचायतीला. मग ते लोक पब्लिक नसल्यामुळं किंवा पब्लिक नाही असं समजून त्यांनी काय केले, ग्रामसभा तहकूब केली.
साहेब, काय तुम्ही काय सांगणार आहात?
माझा पहिला प्रश्न असा आहे साहेब की ग्रामसभा म्हणजे गावाने ठरवायची असते का ग्रामसेवक किंवा सरपंचाने ठरवायची असते?
ग्रामसेवकाचा अर्थच असा आहे की गावातील नागरिकांच्या सेवेसाठी त्यांना बसवण्यात आलं, त्याचा अर्थ ग्रामसेवक.
गावाचा सेवेचा हा शासनाचा अधिकारी असतो तो ग्रामसेवक, आणि ग्रामस्थांनी गावकऱ्यांनी जे वेळ त्यांना ठरवून दिली असते त्या वेळेमध्ये तो ग्रामसेवक हजर असायला पाहिजे. पण आम्ही नियमानुसार त्यांनी एक दिवस अगोदर आम्हाला दौंडीद्वारे कळवायला पाहिजे गावामध्ये की उद्या 26 जानेवारीच्या निमित्तानं ग्रामसभा ठेवलेली आहे. पण तसं न कळता त्यांनी सकाळी ध्वजारोहणला ज्यावेळेस इथं आले सकाळी ग्रामस्थ, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की 4 वाजता ग्रामसभा आहे. मग आम्ही म्हणलं 4 वाजता गावामध्ये ग्रामीण भाग असल्यामुळं आणि शेतामध्ये कामाला लोकांना कामं असल्यामुळं 4 वाजता कोणी उपस्थित राहत नाहीत. एक तर तुम्ही सकाळी ठेवा किंवा मग संध्याकाळी 6 वाजता ठेवा, असं आमचं मागणं होतं ह्याला सरपंचाला. तर सरपंच म्हणले की ठीक आहे, 4 वाजता नाही तर आपण 4ला बी नाही, 6ला नाही, 5 वाजता आपण ग्रामसभा ठेवू आणि लोक यायला जमायला आपण जरी 4चा टाइम नोटीस बोर्डवर दिला तरी लोक जमायला 5 वाजता, आपण 5 वाजता निश्चितपणे ग्रामसभा घेऊ. आणि ग्रामसेवकांनी पण 4च्या अगोदर आपल्या इथं उपस्थित राहत नाहीत, कारण त्यांना दुसऱ्या गावचा चार्ज दिलेला आहे, दुसरे 2 गाव आहेत, त्यामुळे 4च्या अगोदर ग्रामसेवक आपल्या इथं उपस्थित राहू शकत नाहीत असं सरपंचांनी सांगितलं. त्यामुळं साधारणतः 4:30च्या नंतर लोक आमचे जमाय झाले, जमायला लागले त्या. आणि इथं ग्रामपंचायतला बघितलं तर कुलूप होतं. मग आम्ही सगळ्यांनी चौकशी केली असता सरपंच फोन उचलायला तयार नाही आणि ग्रामसेवक फोन उचलतो पण काही रिप्लाय देत नाही, तिकडून बोलतच नाही, उचलतो आणि ठेवतो, उचलतो आणि ठेवतो. शेवटी एक दोघांना बोललं की आपण 8 तारखेला ग्रामसभा घेऊ. तर आमचं म्हणणं आहे की तुम्ही दुसऱ्या 2 गावचं तुम्हाला इन्चार्ज आहे, चार्ज आहे आणि तुम्ही 4 वाजता आमच्या इथली ग्रामसभा तुमच्या नियमानुसार ठेवलेली आहे, तर तुम्ही 2 वाजता येऊन 4:30 वाजता कसे गेले? तुम्ही लोकांच्या सेवेसाठी की तुमच्या सेवेसाठी लोक आहेत, हे आम्हाला इथे हे करायचं आहे. आणि जे आता कार्यकाल आज सरपंचाचा संपतो आणि उद्यापासून प्रशासन लागू आहे, त्याच्यामुळं सरपंचाला आम्हाला आजच्या तारखेमध्ये आम्हाला विचारायचं होतं की गेल्या 5 वर्षामध्ये तुम्ही विकासात्मक कोणती कुठली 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 कामं केली, कुठल्या कुठल्या योजना या गावात आणल्या, कुठल्या अर्धवट राहिल्या, कुठल्या पूर्ण झाल्या, अर्धवट राहिलेल्या का राहिल्या, तर त्याचं काही लेखाजोखा आम्हाला या ग्रामसभेमध्ये ग्रामस्थाच्या वतीने विचारायचा होता. पण ऐन टाइमला यांनी वेळ एक 5चा दिला आणि 4:30 वाजता दोघेही ग्रामसेवकांनी सरपंच इथून निघून गेले. त्यामुळे आमच्या गावकऱ्यांना म्हणजे कोणी वालीच नाही अशी आमची परिस्थिती झालेली आहे आज.
साहेब, जे हे सगळं प्रकरण आजचं झालेलं आहे, तर या प्रकरणाला घेऊन तुमच्याकडून असं काय म्हणजे तुम्ही आज पुढली स्टेप काय करणार आहात?
सर, आता ग्रामस्थ आम्ही ठरवतोय निवेदन, BDO साहेबांना निवेदन देतोय, डेप्युटी कलेक्टर साहेबांना निवेदन देतोय आणि तहसीलदार साहेबांना निवेदन देतोय की आमच्या गावाला वाली कोण आहे. बरोबर आहे, जर वालीच नसेल तर आमचं गाव काय भारतात आहे का भारताच्या बाहेर आहे, हे आम्हाला हा आमचा प्रश्न आहे मुख्यतः. आणि आम्ही हे प्रशासकीय संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही उद्यालाच निवेदनाद्वारे मागणी करणार आहोत.
पण कुठे ना कुठे ग्रामसभा गावातील नागरिकांना एक वेळ देऊन आणि दुसऱ्याच वेळेमध्ये स्वतःला हजर दाखवून निघून जाणं, तर याचा अर्थ कुठे ना कुठे काळा बाजार झाला असं तुम्हाला शंका आहे?
100% झालेलं आहे, 100%.
नक्कीच सर, नक्कीच आहे. काळा बाजार झाला म्हणून लोक तोंड लपवून पळतात.
प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे या ग्रामपंचायतच्या 5 वर्षाच्या काळामध्ये.
प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे. हे भ्रष्टाचार कुठेतरी लपवावा, लोकांपासून तोंड लपवून आपण निघावं इथून, म्हणून लोक जमण्याच्या अगोदर हे लोक निघून गेले.
पण कुठं ना कुठं गावातील जे कामे झालेले आहेत, असे काही कामे तुम्हाला माहिती आहे की या कामासाठी इतका निधी आला होता किंवा या कामावरती आम्हाला शंका आहे, असं काही एक्झाम्पल आहे तुमच्या उदाहरणामध्ये?
नाही, आम्हाला माहीत नाही म्हणून तर आम्ही त्यांना विचारतो.
जर माहीत नाही एखाद्या कामासाठी किती निधी आलाय, म्हणजे मूलभूत कामं किती आहेत, आमदार फंडातून किती आहेत, बरोबर आहे, त्याच्यामधून घरकुलाचे काम किती आहेत, किती लोकांना घरकुल दिले, किती लोकांना दिलं नाही, किती घरकुल मंजूर झालेत आणि अशा काही लोक आहेत आपल्या गावात.
पण कुठे ना कुठे 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आतापर्यंत किती ग्रामसभा तुमच्या इथे गावी झालेल्या आहेत?
एक सुद्धा नाही.
एक सुद्धा पब्लिकनुसार नाही. हं? नाही, ते नंतर बघू आपण. आजपर्यंत कुठलाही निधी किती आलाय हे कुठल्याही ग्रामसभा घेऊन गावातल्या लोकांना सांगितलं गेलं नाही.
पण कुठे ना कुठे तुम्ही जसं आता बोलताय, 5 वर्षामध्ये एकही ग्रामसभा झाली नाही, तर तुम्ही येथील नागरिकांनी म्हणजे कोणी आवाज उचलला नाही का? त्यांना कोणी कोणी प्रश्न विचारले नाहीत का?
आवाज उचललाच आहे प्रत्येक वेळेस, म्हणजे 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 मे, म्हणजे वर्षातून 4 ग्रामसभा नियमानुसार, शासनाच्या नियमानुसार होतात. त्या प्रत्येक वेळेस काही वेळेस त्यांनी दौंडी देतात, पण ऐन टाइमला कोरम पूर्ण नाही म्हणून सभा तहकूब होते. आतापर्यंत एकही ग्रामसभा आमची झाली नाही. आतापर्यंत 5 वर्षाच्या काळामध्ये आमच्या गावामध्ये ग्रामसभा विषय नाहीच, झालाच नाही आणि प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. तुम्हाला थोडक्यात उदाहरण, एकच उदाहरण सांगायचं म्हणलं तर पेयजल पूर्तीसाठी जे 1 करोड, जवळजवळ 1 करोड, मला नक्की आकडा सांगता येत नाही, 97 लाख रुपये आमच्या गावासाठी पेयजल पूर्तीसाठी पिण्याच्या पाण्यासाठी म्हणून आले होते.
97 लाख रुपये.
तर त्याच्यातून फक्त एक टाकी बांधलेली वरती माळावर आणि दुसरं खाली एक विहीर काढलेली. विहीर काढले तर त्या विहिरीला पाणी नाही, पाणी लागलं नाही आणि पाणी लागलं नाही तर ही गावकऱ्यांना सुद्धा काही समजू दिलं नाही. आणि रातोरात रात्रीला मोटारी, अक्षरशः मोटारी चालू करून नदीतलं डोहातलं डोहात जमा होतं ते पाणी नदीमध्ये सोडलं आणि ते पाणी विहीर भरून टाकली की लोकांना असं समजवा की पाणी लागलेलं आहे विहिरीला, म्हणून त्यांनी ते पाणी सोडून त्याच्यामध्ये परत भ्रष्टाचार केला. दुसरी गोष्ट, त्या टाकीपासून संपूर्ण गावामध्ये आणि त्या विहिरीपर्यंत जी पाईपलाईन करायला पाहिजे होती ती पाईपलाईन सुद्धा त्यांनी केली नाही. जुन्याच पाईपलाईनला, जुन्याच नळ कनेक्शनला ती योजना जोडून त्यांनी बजेट उचललेलं आहे.
कुठे ना कुठे आज आतनूर नगरीमध्ये सुद्धा आणि गव्हाणमध्ये सुद्धा माजी क्रीडा मंत्री संजय बनसोडे आणि येथील आमदार त्यांनी सांगितलं की आम्ही पेयजलसाठी जो निधी पास केलेला आणि म्हणजे संपूर्ण गावोगावी आम्ही पाण्याचा जे ज्या प्रमाणामध्ये जिथं पाण्याची प्रॉब्लेम्स होते आम्ही ते संपूर्ण संपवण्याचं काम केलेलं आहे. तर त्याला घेऊन तुमचं काय मत राहत आहे?
पिण्याचं पाणी तर आमच्या गावात नाहीच बोलले ते. पिण्याचं पाणी ते सांडपाणी आहे, ते नदीचं पाणी, खडूळ पाणी, घाण पाणी, ते पाणी कोणी पित नाही. आम्हाला 2 किलोमीटरवरून हापशाचं पाणी जाऊन आणावं लागतंय. ते चुकीची आहे, त्याची जे बोललेली ही चूक आहे. आणि फक्त पाणी आहे, आता पाणी मिळत नव्हतं पहिलं, आता पाणी मिळायला लागलं, सांडपाणी आहे ते, पण पियाच्या पाण्याची व्यवस्था नाही.
आता हे संपूर्ण ग्रामसभाविषयी सरपंचाचं काय मत आहे आणि सरपंचांनी काय उत्तर दिले आहे तुम्हाला?
सरपंच आम्हाला भेटलेच नाही तर उत्तराची अपेक्षा काय आम्हाला? जर भेटला असतं तर उत्तर विचारले असते आम्ही, पण भेटलेच नाही तर आम्ही काय सांगणार? जामा गावकऱ्याच्या गोरगरीब मायबाप जनतेंना वाली कोण आहे हे माननीय संबंधित अधिकारी, बीडीओ साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील किंवा कलेक्टर साहेब असतील, यांनी आम्हाला उत्तर द्यावं. अन्यथा आम्ही हे निवेदन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, समाज कल्याण मंत्र्यांपर्यंत आम्ही जाणार आहोत.
तर हे आजचं जे संपूर्ण प्रकरण आहे, जळकोट तालुक्यामध्ये अतनूर हा गव्हाण हा छोटासा गाव आहे, जिथे हा फक्त कुठे ना कुठे कागदोपत्री कामे दाखवून ज्या कशा पद्धतीने काळाबाजार केला जातो आणि ज्या 5 वर्षाचा कालावधी संपल्यानंतर ग्रामसभा घेऊन तेथील गावातील नागरिकांना केलेल्या 5 वर्षामध्ये केलेल्या कामाची संपूर्ण माहिती देण्याचं असतं. पण कुठे ना कुठे ग्रामसेवकांनी कशा पद्धतीने इथल्या नागरिकांचं लक्ष त्यांना दुर्लक्ष करून आणि त्यांना एक वेळ देऊन की ह्या वेळेमध्ये आपण ग्रामसभा घेतली जाईल, पण कुठे ना कुठे त्यांना एक वेळ दिल्यानंतर त्यांना एक वेळ चुकून दुसऱ्या वेळेमध्ये ते स्वतःला इथं सहभागी दाखवून ते निघून गेलेत. तर बघू आपण याच्यावर की कशा पद्धतीने संपूर्ण ऍक्शन घेतला जाईल. तर तुम्ही असंच बघत राहा आवाज तुमचा साथ आमची. Thank you so much.
घेतो गेलो गेलो.
Notice आहे का?
हे त्याच्यावर उजट टाका मोबाईलचा, मोबाईलचा उजट टाका.
इथंच
5 वर्षामध्ये ग्रामसभा झाली, तुम्ही पण तुम्हाला सांगायची गरज नाही.
म्हणजे कायद्याची पळवाट करणे का? कायद्याची पळवाट.
प्रत्येक वेळेस असं आहे, प्रत्येक वेळेस काय करतात?
नाही झालं म्हणून त्याला उडी टाका.
ग्रामपंचायत.
त्याच्या
बघा.
4 लाख एकर.